आमदार राजूभैया नवघरे यांच्या शुभहस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत अकोली चिंचोली येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन संपन्न. हिंगोली प्रतिनिधी. आज रोजी अकोली व चिंचोली येथे विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यात सतीपांगरा रोडगा अकोलीमध्ये पुलाचे बांधकाम 1 कोटी 10 लक्ष निधीचे काम, अकोली आरोग्य उपकेंद्र नवीन इमारत बांधकाम करणे 50 लक्ष निधी, चिंचोली येथील सीसी रस्त्याच्या कामासाठी 8 लक्ष रुपये, तसेच माऊली मंदिरासमोरील पेवर ब्लॉक बसवणे 10 लक्ष असे एकूण 1 कोटी 78 लक्ष निधीच्या कामांचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नरहरी भोसले मामा हे होते, तर प्रास्ताविक नाथराव कदम यांनी केले. तानाजीराव बेंडे, बालूमामा ढोरे, सचिनभैया भोसले, त्र्यंबक कदम, रवी पाटील सूर्यवंशी, सतीश कुसळे आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. आमदार राजूभैया नवघरे यांचे खंदे समर्थक शिवराज कदम यांनी सातत्याने या विकास कामांच्यासाठी आमदार राजूभाई नवघरे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. विशेष म्हणजे आज शिवराज कदम यांच्या वाढदिवसाच्या दिवशी भूमिपूजन करत भैयांनी त्यांना अनोखी अशी भेट दिली. यावेळी शिवराज कदम यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. तसेच त्यानिमित्त विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, अकोली, वसमत.
सांगावं लागते की या पुलाचं काम अगोदर जे झालं होतं ते व्यवस्थित न झाल्यामुळं दोन मुलं तिथं वाहून गेले. पण आज खऱ्या अर्थानं जवळपास 1 कोटी 10 लाख रुपयाचा निधी आपण टाकलेला आहे आणि या पुलाचं काम उद्याच सुरू होणार. तुमच्या आमच्या ग्रामीण भागातील लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय असते की आरोग्य उपकेंद्र, त्या आरोग्य उपकेंद्राची नवीन इमारत 50 लक्ष रुपयाची आपण आपल्या गावासाठी मंजूर करून आणलेली आहे. आणि फक्त वसमतमध्येच नाही, आपल्या अकोलीमध्येच नाही, तर जवळपास 6-7 ठिकाणी, खांडेगाव असन, अकोली असन, अशा वेगवेगळ्या सगळ्या ठिकाणी 7 आपण ह्या नवीन इमारती आणलेल्या आहेत. त्यापैकी आपल्या अकोली येथील नवीन इमारत बांधकामाचे भूमिपूजन, तसेच चिंचोली येथे सीसी रस्ता करणे आणि तुमचं आमचं जिथं आपण मस्तक टेकवतो त्या माऊली मंदिरासमोर प्युअर ब्लॉक बसवायचे काम, अशा एकूण सगळ्याच विकास कामाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नरहरीजी भोसले मामा, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती तानाजीराव बेंडे साहेब, उपसभापती सचिन भैया भोसले, आमचे सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बालूमामा ढोरे, आमचे तरुण मित्र. आज आपल्या गावामध्ये विविध विकास कामाचं भूमिपूजन ठेवलं. हे भूमिपूजन ठेवले असताना आताच आमचे सहकारी नाथराव कदम यांनी सुद्धा सांगितलं की बाबा मागच्या काळात सुद्धा आपण काही कामं केले पण आमच्या गावावाल्याला माहीतच झालं नाही. नाथरावजी तुम्ही म्हणले ते बरोबर आहे की आपण जे काही करतो ते लोकांसमोर मांडलं पाहिजे, चांगलं वाईट सगळ्या गोष्टी तिथं त्यांना माहीत पाहिजे. आज आपण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 2 वेळेस वसमत विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरल्यानंतर दोन वेळेस आशीर्वाद देण्याचं काम आपल्या माध्यमातून झालेलं आहे. मग आपलं काम तिथं ठरतंय की जे माणसं सामान्य माणसं आहेत त्यांच्या आरोग्याची सुविधा होण्यासाठी प्रत्येक गावात दवाखाना झाला पाहिजे. त्यांच्या जाण्या येण्याचा जो अत्यंत महत्त्वाचे शेतरस्ते, पांदन रस्ते असतात, जे तुमच्या आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. मागच्या काळामध्ये दोन मुलं आपल्या इथून वाहून गेलेले आहेत, त्यामुळे आपण 1 कोटी 10 लक्ष रुपये एका पुलासाठी आपण तिथे टाकलेले आहेत. दुसरा जवळा बाजारपासून सुद्धा वसमतपर्यंतच्या रस्त्यामध्ये आपलं दोन्हीकडल्या बाजूने रस्त्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे. आज आपण बघितलं असेल की अकोली जिल्हा परिषदमध्ये मागच्या काळामध्ये डिजिटल इंटरॅक्टिव्ह पॅनल बसविणे, कारण आज आपण बघितलं असेल की ग्रामीण भागातील तुमच्या आमच्या शेतकऱ्याचे, शेतमजुराचे पोरं, तुमच्या आमच्या बहुजन समाजाचे मुलं हे फक्त जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षण घेतात. मोठ्या लोकांचे सगळे लेकरं हे मेट्रो सिटीमध्ये असेल, बाकीच्या ठिकाणी शिकू शकतात, पण तुमच्या आमच्या काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचे मुलं हे जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जातात. मग त्यावेळेस त्यांना सुद्धा जे काही सुविधा त्या मोठमोठ्या शहरामध्ये भेटतात त्या सुविधा सुद्धा आपल्याला उपलब्ध करून देण्याचं काम इथं करावं लागेल. म्हणून आपण मागच्या काळामध्ये डिजिटल इंटरॅक्टिव्ह पॅनल बसवायचं काम असेल, त्यानंतर इथे आंबेडकर नगरमध्ये पाणी पुरवठा करण्याचं काम असेल, अकोली येथील सिद्धार्थ नगरमध्ये प्युअर ब्लॉक बसवण्याचं काम असेल, जे काही अजून कॅनलचा शिवरस्ता असेल, ही सगळी कामं करण्याचा प्रयत्न आपण तिथं केलाय. मागं आपल्या गावातील मंडळी आली होती आणि तिथं त्यांनी सांगितलं रवी की आम्हाला स्मशानभूमीचं शेड पाहिजे, त्यासाठी सुद्धा कदम साहेब आपण शिवराजनं पाठपुरावा केला, आमच्या सतीशनं पाठपुरावा केला, 10 लाख रुपयाचा चेअरमन आपण तिथे निधी टाकला, पण ते काम झाले की नाही झाले ते तुम्हाला माहिती.
नाही झालं, नाही झालं, नाही झालं.
तर विकास कामामध्ये राजकारण केलं नाही पाहिजे. आपल्या गावासाठी आपण काय आणू शकतो, विविध विकास कामं वेगवेगळ्या आमदार खासदाराकडून आणायचे असतात आणि ते आपल्या गावामध्ये राबवायचं असते. त्या पद्धतीनं राजकारण विकासामध्ये न करता आपण मागच्या काळामध्ये आपल्या गावासाठी जिल्हा परिषदची शाळा अत्यंत आवश्यक असती, शाळेला करायला आवश्यकता असते, आपल्या इथं आरोग्याचं केंद्र आवश्यक असते, त्याचबरोबर आपल्याला सगळ्यांना सगळ्या गावामध्ये स्मशानभूमीचे शेड आवश्यकता असतात, कारण पावसामध्ये तिथं अंत्यविधी करण्याची अडचण तयार होत असते. त्यावेळेस आपण निधी टाकायचं काम केलेले आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्या गावातील जी काही विकास कामं आहेत त्यामध्ये शेतरस्ते, पांदन रस्ते असतील, बाकी काय काय विकास कामं आहेत, आपल्या विभागामध्ये विविध विकास कामं खेचून आणायचं काम असेल, ही सगळं करत असताना आरोग्य सेवेमध्ये आपण डोळ्याचे ऑपरेशन्स असतील, महिलांचे गर्भपिशवीचे ऑपरेशन असतील, हे सुद्धा आपण तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये करण्याचा प्रयत्न करतोय. तुमच्या सगळ्यासोबत फक्त राजकारणापुरता संबंध न ठेवता तुमच्या कुटुंबातील सदस्य असल्याप्रमाणे तुम्ही कधी हाक द्या, त्या हाकेला ओ देण्याचं काम आमच्याकडून होईल, हा निश्चित तुम्हाला मी सगळ्याला शब्द देतो. आज अकोलीमध्ये आल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी आमचा मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल अकोलीकरांचे मी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही मताधिक्य देण्याचं काम केलेलं आहे, त्या सगळ्या मायबाप जनतेचं मी पुन्हा एकदा आभार मानतो. पुढच्या काळामध्ये उमाकांतराव आपल्या गावातील विकास कामासाठी कुठेही निधी कमी पडणार नाही हा शब्द तुम्हाला देतो. तुमच्याही सुखादुःखात सातत्याने मिसळण्याचा प्रयत्न मी करेल, एवढं सांगतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.